फिर्यादी महिला नेहा सचिन कासुर्डे, राहणार मंगलमूर्ती अपार्टमेंट, पोलादपूर, हिने दिलेल्या खबरीनुसार तिची बहीण पूजा आनंद निकम ही तिची दोन मुले अद्विक आनंद निकम, अबीर आनंद निकम, सर्व राहणार कापडे खुर्द, तालुका पोलादपूर, जिल्हा रायगड यांच्यासह मंगलमूर्ती अपार्टमेंट, पोलादपूर येथे फिर्यादी महिला नेहा कासुर्डे यांच्याकडे 20 फेब्रुवारी रोजी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास आली होती. दुपारी जेवण केल्यानंतर कोणास काहीही न सांगता पूजा आनंद निकम ही तिच्या दोन मुलांसह कोठेतरी निघून गेली. ती अद्याप घरी न परतल्याने फिर्यादी महिला नेहा कासुर्डे हिने 21 फेब्रुवारी रोजी रात्री 9 वाजता पोलादपूर पोलीस ठाणे येथे सदरील महिला तिच्या दोन मुलांसह बेपत्ता झाल्याची खबर दिली. या महिलेचा तपास पोलीस निरीक्षक अनिल जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार रुपेश पवार हे करत आहेत. vista news मराठीसाठी उपसंपादक संदीप जाबडे, पोलादपूर.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.